नमस्कार, Priya's Rasoi Marathi आपले स्वागत आहे. हिवाळा चालू झाला की आपल्याकडे भरपूर प्रमाणात हिरव्या पालेभाज्या मिळायला सुरुवात होते. आज आपण बनवणार आहोत ओल्या हरभऱ्याची भाजी. ओल्या हरभऱ्याची भाजी बनवायलाही सोपी आहे आणि चवीलाही छान लागते. चला तर मग पाहूयात यासाठी कोणकोणते साहित्य घेतले. त्यासाठी आपण कवळ्या हरभऱ्याची भाजी घेतलेली आहे. वजनाप्रमाणे ती पावशेर आहे. त्यामध्ये घालण्यासाठी हरभऱ्याची डाळ भिजवून घेतलेली आहे. 2 चमचे जाडसर शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ घेतलं आहे. भाजीच्या वाटणासाठी 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. 7 ते 8 लसूण पाकळ्या घेतल्या आहेत. अर्धा चमचे जिरे घेतलं आहे. चला तर मग आता आपण सुरुवात करूयात. सर्वात आधी आपण काय करूयात, भाजीचं वाटण आहे ते वाटून घेऊयात. घेतलेली हिरवी मिरची, लसूण पाकळ्या आणि जिरा आहे ते मिक्सरच्या भांड्यामधून बारीक करून घ्यायचं. हिरव्या मिरचीमुळे भाजीला चवही छान येते. आपलं वाटण आहे ते तयार करून झालेलं आहे. आता आपण भाजीसाठी फोडणी देऊन घेऊयात. कढईमध्ये फोडणीसाठी तेल घालून घ्यायचं. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये बारीक करून ठेवलेलं वाटण आहे ते घालायचं. वाटण आहे ते तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं. 1 ते 2 मिनिटांमध्ये मिरचीचं वाटण आहे ते चांगलं परतून झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये घेतलेली भाजी आहे ती घालून घेऊयात. वाटण करताना आपण त्यामध्ये लसूण आणि जिरे घातल्यामुळे त्याचीही चव भाजीला छान येते. हरभऱ्याची भाजी आहे ती शक्यतो धुवून घ्यायची नाही, नाहीतर त्याचा आंबटपणा आहे तो कमी होतो. भाजी आहे ती झटकूनच घ्यायची. खूप जर घाण वाटत असेल तरच त्याला धुवून काढायची. भाजीला पाणी सुटत असल्यामुळे त्याला एक्स्ट्रा पाणी टाकण्याची गरज पडत नाही. भाजी आहे ती मिरचीमध्ये चांगली मिक्स करून घ्यायची. 1 ते 2 मिनटं भाजी आहे ती चांगली परतून झालेली आहे. आता आपण त्यामध्ये भिजून घेतलेली हरभऱ्याची डाळ आहे ती घालून घेऊयात. हरभऱ्याच्या डाळीऐवजी तुम्ही मग कोणत्याही डाळीचा वापर करू शकता किंवा मग नाही केला तरीही चालेल. अशी ही भाजी खायला छान लागते. भाजीमध्ये डाळ मिक्स करून झाली की आता आपण त्यामध्ये मीठ टाकून घेऊयात. अजून एकदा भाजी आहे ती चांगली मिक्स करून घ्यायची. भाजी आहे ती हलवून झालेली आहे. त्यावरती आता शिजण्यासाठी झाकण ठेवून देऊयात. 2 ते 3 मिनटं झालेली आहेत. आता आपण झाकण ओपन करून चेक करूयात. भाजी पण बऱ्यापैकी शिजत आलेली आहे. त्यामध्ये थोडंसं पाणी शिल्लक राहिलेलं आहे. 2 ते 3 मिनटं भाजीतील पाणी आटण्यासाठी भाजी आहे ते बारीक गॅसवरती ठेवून देऊयात. सर्वात शेवटी आता आपण त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालूयात. हरभऱ्याची भाजी बनवायला सोपी आहे आणि चवीलाही छान लागते. सर्वात शेवटी आता आपण शेंगदाण्याचा कूट घालून घेऊयात. शेंगदाण्याचा कूट आहे तो जाडसरच ठेवायचा. अशा प्रकारे आपली ओल्या हरभऱ्याची भाजी बनवून तयार झालेली आहे. ओल्या हरभऱ्याची भाजी गरमागरम ज्वारीच्या किंवा बाजरीच्या भाकरीसोबत खायला छान लागते. अशा पद्धतीने ओल्या हरभऱ्याची चविष्ट आणि पौष्टिक अशी आपली भाजी बनवून तयार झालेली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.